महिला आघाडीच्या अ, महिलांसाठी जागेचं किती जागा असं देणार तुम्ही आता?
नाही, नक्कीच भारतीय जनता पार्टीमध्ये महिलांना नेहमीच प्राधान्य दिलं जातं. आजही जर तुम्ही बघाल तर विधानसभे म्हणजे असेंब्लीमध्ये सगळ्यात जास्त महिला आमदार या भारतीय जनता पार्टीच्या आहेत आणि ज्या वेळेला विधान परिषदही होते त्याही वेळेला महिलांना संधी दिली जाते. त्यामुळे विधानसभेच्या या निवडणुकींमध्ये सुद्धा आमचं नेतृत्वच असं आहे, सांगण्याची गरज नाही, त्या ठिकाणी महिला मोठ्या प्रमाणामध्ये असते.
सा
सरकारच्या विरोधात बोललं की ईडीची नोटीस येते अशी टीका सुप्रिया सुळेंनी त्यांच्या नवऱ्याला नोटीस आल्यानंतर केली आहे सरकारवरती.
कसं आहे की बारामतीच्या या मोठ्या ताई यांना सगळ्या ठिकाणी कावीळ झाल्यानंतर जसं पिवळं दिसतं त्या पद्धतीने दिसायला लागलंय. काही केलंच नसेल तर घाबरायची आणि लोकांना सांगायची गरजच काय? नसेल काही केलं तर तसं त्या ठिकाणी सांगा. ईडीची नोटीस आली मला, मला याची नोटीस आली, हे लोकांना सांगून गाजावाजा करण्यापेक्षा तुम्ही काही केलेलं नाही आहे हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तुम्ही त्या त्या एजन्सीला त्या ठिकाणी जर सहकार्य केलं तर त्या ठिकाणी निश्चित तुम्हाला फायदा होणार आहे.
यशोमती ठाकूर यांनी टीका केली आहे की राणा दाम्पत्य हे ब्लॅकमेलर आहे, त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
यशोमती ताई काय बोलतील आणि काय नाही याचा काही भरोसा नाही. त्यांना तर आमची नावं सुद्धा चांगल्या पद्धतीने घेता येत नाही. तर या असल्या लोकांकडनं चांगलं काही ऐकण्याची किंवा चांगलं काही त्या बोलतील याची अपेक्षाच न ठेवलेली बरी.
ताई, मेळाव्याला आलाला, आता मेळावा झाला. विरोधक आता ज्या योजना आहेत त्या योजनांच्या बाबत वेगवेगळ्या वावड्या उठवतात, तर त्यावर काय?
मी तुम्हाला एकच सांगते की माझी लाडकी बहीण योजना याला संपूर्ण राज्यामध्ये प्रचंड असा प्रतिसाद मिळतो. मी तुम्हाला म्हटलं की मगाशी मी रहिमतपूरला येत असताना साताऱ्याला पेरू घ्यायला उतरले होते, तिथेही महिला येऊन मला भेटले आणि ताई आम्ही फॉर्म भरलाय म्हणून आम्हाला सांगितलं. आणि खरोखर महिलांना आर्थिक सक्षम होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. महिलांना मोफत, मुलींना मोफत शिक्षण सरकारच्या माध्यमातून दिलं जात आहे आणि प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जाणार आहेत. तर यांना पोटात दुखायचं कारणच काय? यांचे खटाखट खटाखट जे पैसे साडेआठ हजार रुपये त्या ठिकाणी राहुल गांधी देणार होते, लोकांनी त्यांच्या ऑफिसेसच्या समोर त्या ठिकाणी रांगा लावल्या. आम्ही खटाखट नाही, आम्ही पटापट देणारे आहोत आणि या सतरा तारखेला पहिला हप्ता हा या राज्यातल्या बहिणींच्या खात्यामध्ये सुद्धा जाणार.
ते लास्टचा प्रश्न, विधानसभेचा आता हे होत आहे, ताईंचा आता कार्यकाळ मोठा आहे आणि त्यांचं जर वक्तव्य म्हणलं तर दिसतं.
याचे सगळे याचे सगळे निर्णय जे आहेत ते आमचे प्रदेशाध्यक्ष घेत असतात. चित्रलेखाताई या एक अनुभवी अशा राजकारणी आहेत, अतिशय चांगलं त्या काम करतात आणि त्यामुळे प्रत्येक वेळेला कुठे ना कुठे संधी देण्याचं काम हे पक्षाच्या माध्यमातून होत असतं. त्याच पद्धती चित्रलेखाताईंनाही संधी मिळेल असा मला विश्वास आहे.
ओके.